कोण? कपिल पण गेला म्हणतायत. पहा, आता आपला मामा एकच मामा, बाळ्या मामा, आपल्या घरातला माणूस आहे, आपला माणूस आहे आणि सगळ्या पक्षांना प्रिय असलेला माणूस आहे. प्रत्येकाला वाटतो मामा आमचाच आहे. मला सांगायला गंमत वाटेल की भिवंडी लोकसभा मतदारसंघावर चर्चा करताना सर्व तीन पक्षाकडे एकच उमेदवार होता, तो म्हणजे आमचा बाळ्या मामा. देशामध्ये असं कधी झालं नाही की तीन प्रमुख पक्ष बसले आहेत आणि उमेदवार कोण? काँग्रेस म्हणते बाळ्या मामा, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते जयंतराव असतील, पवार साहेब असतील, बाळ्या मामा, आणि शिवसेनाही म्हणते बाळ्या मामा. म्हणजे किती एक लोकांना सगळ्यांना आपापला आपलासा वाटणारा उमेदवार या मतदारसंघामध्ये दिलेला. मामा आपल्यातला माणूस आहे. मामाने हातामध्ये तुतारी घेतली आहे, त्या तुतारीला आपल्याला मतदान करायचं आहे. पण मामाच्या अंतरंगात जर आता पाहिलं तर आजही भगवाच आहे, हे सुद्धा इकडल्या शिवसैनिकांनी विसरू नये. त्याच्यामुळे बाळ्या मामा आपला सगळ्यांचा माणूस आहे. मोठ्या प्रमाणात मतदान करा आणि आपल्या बाळ्या मामांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या आणि कपिल पाटीलला कायमचं धक्क्याला लावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.